आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. गुरुपौर्णिमेच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीत काय झालं याची माहिती समोर आली नसली तरी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या भेटीसंदर्भात मोठा दावा केलाय. गुरुपौर्णिमेनिमित्त उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीत गेले, त्यांचे गुरु अमित शहा यांना भेटले. धर्मवीर चित्रपटात आनंद दिघे यांचे चरण गुरुपौर्णिमेनिमित्त शिंदे धुत आहेत असं दाखवले. दिल्लीत गुरु अमित शहा आहेत, त्यांचं चरण धुवून त्यांनी आशीर्वाद घेतले. त्यानंतर मुंबईत झालेली मराठी एकजूट कशी फोडता येईल यावर दोघात चर्चा झाली. तसेच शिंदे यांनी देवेंद्र फडणवीसांची तक्रार केल्याचं संजय राऊत म्हणाले. एकनाथ शिंदे दिल्लीत जाणारच होते, त्यांनी गुरुपौर्णिमेचं सामान नेलं होतं. एकनाथ शिंदे विमानामधून फुल चंदन घेऊन गेले, पाय धुण्याचं सामान नेलं, चरणावर डोकं ठेवलं, त्याच्या दोन्ही पायाला चंदन लावलं आणि गुरु म्हणून अमित शहांच्या पाया पडले. यानंतर एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांची तक्रार केली असा दावा संजय राऊतांनी केलाय. शिंदे यांचा गट भाजपने तयार केलाय. मी जी माहिती दिली ती अधिकृत आहे. शिंदेकडील जे लोक आहेत त्यांचे पुढे जाऊन कोंडी होणार आहे, कारण भविष्यात त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. त्यांना अनेक गोष्टीत तडजोड मोठी करावी लागेल. त्यांना मराठी मनातील खदखद आहे. मागील काही दिवसांमध्ये शिवसेना उबीटी आणि शिव मनसेच्या नेत्यांची वक्तव्य आणि त्यातून सुरू असणाऱ्या युतीच्या चर्चांनी जोर धरल्यामुळं राज्यातील राजकीय समीकरण पुन्हा नवं वळण घेण्याचे संकेत मिळू लागले आहेत. ही एकंदर स्थिती पाहता महायुतीनं सावध होत आता आगामी रणनीती आखण्यास सुरुवात केल्याचं म्हटलं जात आहे. नुकतीच झालेली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीतील भेट त्याच रणनीतीचा भाग असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उद्धव ठाकरे यांनी राजकीय युतीचे संकेत मिळाल्यामुळे त्याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची निवडणुकीवरील परिणामांबाबत चर्चा झाली. भाजपनंही या संदर्भात काही खाजगी संस्थांमार्फत सर्वेक्षण केलं असून त्यांच्या निष्कर्षाची माहिती शहा यांनी शिंदे यांना दिल्याचंही कळतंय. भाजपचं लक्ष आता मुंबईत महापालिकेत ठाकरे असून ठाकरे बंधू निवडणुकीत एकत्र आले तर त्याचे परिणाम कसे होतील याबाबत भाजपच्या दिल्लीतील नेत्यांमध्ये चिंता असल्याचं म्हटलं जात आहे. दिल्लीतील शहा शिंदे यांना भेटीत अनेक राजकीय घडामोडींवर चर्चा झाली, मात्र त्यातही ठाकरेंची युती हा महत्त्वाचा मुद्दा होता. ही युती महायुतीला पटणारी नसून त्या धर्तीवर ही चर्चा झाल्याचं सूत्रांमार्फत कळत आहे. ही युती झाली तर मुंबई महानगरपालिकेवर काय परिणाम होऊ शकतो या संदर्भात भाजपनं केलेल्या सर्वेक्षणाची माहिती शिंदेंना देत कोणत्या पक्षाला जवळ करावं याचंही मार्गदर्शन केल्याचं कळतंय.